कदम दाम्पत्याचे कार्य उल्लेखनीय, माजी आमदार रामराव वडकुते यांचे प्रतिपादन. हिंगोली सात फाउंडेशन यांच्या वतीने तीन मे दोन हजार चोवीसपासून सेवा सदन वसतिगृह हिंगोली येथे संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या शिबिराला भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख माजी विधान परिषद आमदार रामराव वडकुते यांनी भेट दिली व विद्यार्थ्यांशी संवाद देखील साधला. यावेळी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी भाजपा नेते माजी आमदार रामरावजी वडकुते म्हणाले की कदम दाम्पत्य वेळोवेळी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असते. जशी सेवा सदनमध्ये सर्व मुलांना मायेची पाखर मिळते, तशीच मायेची पाखर आज संस्कार शिबिरातील मुलांना मिळत आहेत. शाळेला सुट्ट्या लागल्यानंतर मुलांना या संस्कार शिबिराच्या रूपाने नक्कीच चांगले मिळाले आहे, अशी प्रतिक्रिया वडकुते यांनी दिली. मीराताईच्या सहवासात राहून मुलांना नक्कीच योग्य संस्कार मिळतील. संस्कार शिबिराची वेळ सकाळी आठ ते सायंकाळी सहापर्यंत असून सुद्धा ही मुले हसत खेळत या शिबिराचा लाभ घेत आहेत, ही आश्चर्याची गोष्ट आहे. याचाच अर्थ इथे खूप काही मुलांना चांगले मिळत आहे. कदम दाम्पत्याचे कार्य खरोखरच उल्लेखनीय आहे, असे भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख माजी आमदार रामराव वडकुते म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख गोपाल सातपुते, अमर साखरे, साक्षी गणगे, विलास कोल्हाळ, वंदना हटकर, पालक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क मुख्य संपादक गोपाल सातपुते.